पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुंबईच्या वर्लीमधील N S C I dome इथे मराठी विजय मेळावा नावाच्या या भव्य कार्यक्रमात वीस वर्षानंतर महाराष्ट्रातील दोन दिग्गज नेते एकत्र आले. पण एक जण मराठी अस्मितेचा आक्रमक रक्षक तर दुसरा सर्वसमावेशकतेचा पुरस्कर्ता. हा वीस वर्षानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात घडलेला एक ऐतिहासिक क्षण होता. ठाकरे घराण्यातील दोन प्रमुख नेते म्हणजेच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकाच मंचावर आले. या मंचावर फक्त दोनच खुर्च्या ठेवण्यात आल्या होत्या, एक राजसाहेब ठाकरे तर दुसरी उद्धव ठाकरे यांच्यासाठी. या मेळाव्यात कोणताही मोठा नेता नव्हता, इथं होता फक्त कार्यकर्त्यांचा जल्लोष आणि ठाकरे बंधूंची गळाभेट. पण प्रश्न असा आहे की हे दोघं फक्त फोटोसाठी एकत्र आले आहेत की यांची विचारधारा जुळली आहे? चला तर मग या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगतो या नाट्यमय कथेमागचं खरं राजकारण. सर्वात पहिले मी तुम्हाला सांगतो या दोघांची विचारधारा किती वेगळी आहे. राज ठाकरे ज्यांनी सुरुवातीला शिवसेनेत आपलं राजकीय करिअर सुरू केलं, त्यावेळी ते युवासेना प्रमुख या मोठ्या पदाचा कारभार सांभाळत होते. पण नंतर दोन हजार पाच मध्ये उद्धव ठाकरे यांना शिवसेनेत पुढे केलं जाऊ लागलं, त्यामुळे राज ठाकरे यांची नाराजी वाढत गेली. अखेर राज ठाकरे यांनी शिवसेनेतून बाहेर जाऊन नऊ मार्च दोन हजार सहा रोजी एक स्वतंत्र पक्ष म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच मनसे स्थापन केलं. मराठीसाठी आक्रमक, हिंदू विरोधी, बाळासाहेबांचं स्पष्ट हिंदुत्व, पडखड आणि थेट बोलणारे असे राज ठाकरे, तर दुसरीकडे असणारे उद्धव ठाकरे जे एकोणावीसशे सहासष्ट मध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या शिवसेनेचे प्रमुख होते. पण दोन हजार बावीस मध्ये eknath shinde यांनी बंड करून शिवसेना फोडली. मग त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावाने एक पक्ष पुनर्स्थापित केला. सर्वसमावेशकतेचं समर्थन, महाविकास आघाडीचा भाग म्हणजेच काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत संयमित आणि मवाळ शैली असणारे असे उद्धव ठाकरे. म्हणजेच दोघांचं डीएनए जरी एकत्र असलं तर दोघांची विचारधारा पूर्णपणे वेगळी आहे. हे दोघे एकत्र येण्यामागे दोन कारण येत आहेत. पहिलं कारण म्हणजे महाराष्ट्र सरकारने एक जी आर काढला होता. तो जी आर म्हणजे हिंदी भाषा शाळांमध्ये अनिवार्य करणे. हा जी आर म्हणजे मराठी अस्मितेवर आघात मानला गेला. संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांनी, कार्यकर्त्यांनी आणि भाषाप्रेमींनी याचा विरोध केला. हा हे एकत्र येणं भावनिक होतं, पण राजकीय गरज सुद्धा. मग हेच दुसरं कारण म्हणजेच ही राजकीय गरज. आता हे राजकीय कारण म्हणजे बीएमसी निवडणुका जवळ आल्या आहे. भाजप विरोधात मतांचं विभाजन टाळण्यासाठी ही युती गरजेची होती आणि मराठी अस्मिता ही एकच भावना आहे जिथे हे दोघं भाऊ एकत्र येऊ शकतात. म्हणून या रॅलीला मराठी विजय मेळावा असं नाव देण्यात आलं होतं. शरीराने एकत्र येणं सोपं असतं, पण विचारांनी एकत्र येणं ही एक खरी परीक्षा असते. तर मित्रांनो, खरंच हे दोघं एकत्र राहू शकतात का हे येणारा काळच ठरवेल. तर मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.